मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa सदस्य सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने वटसावित्री पौर्णिमा निमित्ताने हळदी कुंकू तसेच महिलांना वाण भेट देण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन. भाजपा सदस्य सौ वैशाली समाधान देवरे तसेच रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्या वतीने वटसावित्री पौर्णिमा निमित्ताने प्रभाग क्रमांक 10 मधील 2000 महिलांना वाण भेट. भारतीय जनता पार्टीच्या सदस्या सौ वैशाली समाधान देवरे व रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून वटसावित्री पौर्णिमा निमित्ताने प्रभाग क्रमांक 10 मधील महिलांसाठी हळदी कुंकू व सौभाग्याचे लेणे असलेले वाण भेट महिलांना देण्यात आले. सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने दरवर्षी या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. आज वटसावित्री पौर्णिमा निमित्ताने महारुद्र हनुमान मंदिर येथे या वटसावित्री कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून सौ रश्मी हिरे उपस्थित होत्या. प्रभाग क्रमांक 10 मधील सावरकर नगर, जाधव संकुल, मॉडर्न शाळेमागील परिसर या भागामध्ये जाऊन सौ वैशाली समाधान देवरे यांनी महिलांना वाण भेट दिले. वटसावित्री पौर्णिमा कार्यक्रमास रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व भाजपा सदस्य श्री समाधान देवरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले होते. तसेच महारुद्र हनुमान मंदिर येथे या उपक्रमास जीवन सध्या ज्येष्ठ नागरिक संघाचे सहकार्य लाभल्याचे सौ वैशाली समाधान देवरे यांनी सांगितले. सौ वैशाली समाधान देवरे या रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रभागामध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करतात. वटसावित्री पौर्णिमा निमित्ताने अतिशय आगळ्या वेगळ्या उपक्रम राबविल्याच्या भावना प्रभागातील नागरिकांनी व्यक्त केल्या.
स्पर्शः अपवित्र पवित्र सर्व सांगतो कुटाक्षुम पायांतर तुझी तरंग तुझे ओम शरीरम मार्जयेत. त्याच्यानंतर आपल्या हातामध्ये हा पान द्या, इथे पान, एक एक पान द्या. सुपारी असेल तर सुपारी लावा आणि आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्या. एक 5 मिनिटाची पूजा असते फक्त. उजव्या हातात, डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये थोड्या अक्षता, थोडं.
नाही वरात झाला तर जावं लागतं. चालूच राहील.
हम्म.
असं फास्ट व्हायला पाहिजे ना.
हम्म.
ए बेटा, प्रेमला सांग इकडे गाडी पाठव, एक बॉक्स इकडे मला लागेल म्हणा. प्रेमला सांग, त्याला गणपती मंदिर सांग, सिद्धिविनायक. इकडे एक बॉक्स आणला ना परत.
चलतोय का ती मम्मी अजून
नमस्कार, मी वैशाली समाधान देवरे, रायगड प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टीतर्फे मी हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. माझ्या वटसावित्रीनिमित्त माझ्या सगळ्या महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा. जसं वडाच्या पारंब्या जशा मोठ्या असतात तशा माझ्या महिला भगिनींचं आयुष्य, ते जे मागणं मागतात की त्यांचं सुख समृद्धी, आरोग्य, त्यांच्या पतीचं आयुष्य दीर्घायुष्य लाभो, एवढी मी ते माझ्या वडाच्या झाडास पुढे मी प्रार्थना करते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते कायमच वेगवेगळे उपक्रम ते ह्या परिसरात घेत असतात. असं नाही आहे की इलेक्शन आलं म्हणून ते काम करतात. ते 12ही महिने, 5ही वर्ष, माझ्यावर 365 दिवस समाधानदादा आणि रायगड प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकारी खूप चांगलं काम करत असतात. मी त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देते, दिलगिरी व्यक्त करते. एवढ्या स्तुत्य उपक्रमाला आज सीमाताई उपस्थित राहू शकल्या नाही. त्यांना अचानक मीटिंग लागली आणि त्यांना मुंबईला जावं लागलं, परंतु त्यांनी तुमच्यापर्यंत, सगळ्या महिलांपर्यंत शुभेच्छा पाठवलेल्या आहे आणि तुम्हाला पण माझं म्हणजे ताईंनी खास शाबासकी पाठवली आहे की महिलांसाठी एवढा चांगला कार्यक्रम तुम्ही इथे घेतला. आणि कायम तुम्ही बघा, समाधानदादा जे काही कार्यक्रम घेतात त्यांचा केंद्रबिंदू हे कायम महिला असते. महिला सक्षमीकरणासाठी ते आणि वैशालीताई खूप चांगलं काम करत असतात. आपण त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ आणि एवढ्या सौभाग्यनींचं तुम्ही सौभाग्याचं रक्षण करताय, त्यामुळे आमच्या सगळ्या महिला भगिनींचे तुम्हाला खूप मनापासून आशीर्वाद आहे. तुमचं रायगड प्रतिष्ठानातर्फे असेच चांगले उपक्रम तुम्ही घेत राहो ही आज मी वडाच्या झाडाच्या मुळाशी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई मुंबईला अर्जंट कामासाठी गेल्या म्हणून ताईंनी सांगितलं की मी नाही आले तरी आपल्या रेश्माताई येणार आहेत. त्यांचं या ठिकाणी आगमन झालं. खरं तर आज मुहूर्त हा 11:30 नंतरचा आहे. 11:30 नंतरचा मुहूर्त परमपूज्य संत स्वामी अनेक रूपे महाराजांनी सांगितलं की कुठल्याही सणाला एक महत्त्व दिलं आहे. त्यांनी सांगितलं की भाऊ, आपण जेव्हा सामाजिक काम करत असतो तेव्हा आपल्या परिसरामधील आपल्या ज्या काही महिला भगिनी असतात यांना वट सावित्री पौर्णिमेचं जे काही महत्त्व असतं हे सगळ्यांना माहीत नसतं. परंतु ज्या सतीने तिच्या ह्या ऐवच्या लेणा पूर्ण परिधान केलेलं होतं आणि ते परिधान केलेलं लेणं तिच्या त्या ताकदीने तिच्या पतीला सुद्धा तिने जीवदान मिळवलं होतं. म्हणून त्यांनी एक आदेश काढला होता आम्हाला की परमपूज्य संत स्वामींनी सांगितलं, भाऊ कुठेही महिलांना मिसळ पार्टी देण्यापेक्षा, पार्टी देण्यापेक्षा जर तुम्हाला वट सावित्री पौर्णिमा जर का साजरी करायची असेल तर त्या महिलाच्या पतीचं जर आयुष्य वाढत असेल तर कुठलीही महिला तिचं लेणं परिधान करेल आणि त्या लेण्याचं महत्त्व महाराजांनी मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आम्हाला खूप डीपमध्ये सांगितलं, परंतु कुठलीही महिला भगिनी आपल्या पायामध्ये जोडवे घातलेले असावी, तिच्या केसाला रबर लावलेलं असावं, तिने ज्या आपण गहू असतो, म्हणजे ती लक्ष्मी असते, ते गहू त्या पाकिटमध्ये पाहिजे. त्याच्यानंतर एक आरसा पाहिजे. तिने जे काही आपला शृंगार घालून परमेश्वराला सुद्धा माघार घ्यावा लागते सतीच्या पुढं, तसं आपल्या पूर्ण भगिनींनी सुद्धा हे संपूर्ण जे काही 9 प्रकारचा हळदी कुंकू असतो, मेहंदीचा कोन असतो, तिने मेहंदी काढली पाहिजे, टिकलीचं पाकिट असतं, हिरव्या बांगड्या परिधान केल्या पाहिजे. असं जेव्हा 9 लेणं ते महिलांच्या ओटीमध्ये टाकलं जातं तर तिच्या पतीचं आयुष्य हे वाढत असतं. म्हणून आम्ही आमच्या वैशाली देवरे पत्नीने आम्ही ठरवलं की आपल्या परिसरामध्ये संपूर्ण 1500 महिलांचा आज आम्ही ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू करण्यात केलेला आहे. प्रत्येक वडाच्या झाडाजवळ आमच्या 2 महिला उभ्या आहेत, कारण सगळ्या महिला एकत्र आणणं कठीण आहे. कारण एका वडाचं झाड आणि 1500 महिला म्हटल्यावर मग ते शक्य नव्हतं. म्हणून आपल्या सर्व परिसरातील मंदिरात जो हा कार्यक्रम आपला चालू आहे. परंतु आपण म्हणतो एखाद्या कार्यक्रमाचं मुहूर्त असतं आणि त्या मुहूर्ताचं उद्घाटन आम्ही आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आपल्या आमदार सीमाताईंना सांगितलं होतं की तुमच्या हातून आपण उद्घाटन करून हा कार्यक्रम दिवसभर चालू राहणार आहे. ताईंनी आपल्या रेश्मीताईंना पाठवलं. प्रथमतः आम्ही आमच्या संपूर्ण ज्येष्ठ नागरिक संघातर्फे, महिला वर्गातर्फे व रायगड प्रतिष्ठानतर्फे त्यांचं आम्ही स्वागत करतो. तरी वैशाली देवरेंना आपण सांगू की रेश्मीताईंना शाल टाकून प्रथमतः त्यांचा आपण सत्कार करावा. लगेच गुरुजी पहिल्या लॉटचा आपण जो काही पूजापाठ होईल आणि पूजा झाल्यानंतर
आपल्या सौभाग्याचं लेणं वटपौर्णिमा म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीने वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमो देवाय महादेवाय शिवाय शततन्नमः. नमः प्रकृतिभद्राय नियतः प्रणतास्मतां. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.